हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी प्रीती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन. आम्ही रक्षाबंधनासाठी गावी आलो आहे, हे तुम्ही शॉर्टमध्ये पाहिलंच असेल. तर 2-4 दिवस अशा सलग सुट्ट्या होत्या, तर म्हटलं चला मग गावी जाऊया. आम्ही एक ट्रिप पण काढली, सगळीकडं फिरून आलो. तर मस्त इथं सकाळी आईने मला नाऊ माकू घातलं, मस्त अशी केस धुतले, छान असं सगळं आवरलं आणि मी लागले भांडी घासायला. नाश्ता वगैरे आवरला आमचा. आई थोडीशी काम करत होती, मग म्हटलं चला तिची हेल्प करावी. तरी इथं आमच्या काकीने मस्त अशी रक्षाबंधनची रांगोळी काढली होती. हे त्यांचं घर.
रुसून असणार आहे.
बोलू नको आमच्या बरोबर. नाही माझ करतो मी तुला किती मामा म्हणतो, काय पण म्हणलं मी तुला काल 2 दिवस काय पण म्हणते मामा.
किती घ्यायचं मामा लाडक्या बहिणींकडून? किती घ्यायचं पैसे आज? दीड ना? त्याशिवाय उठायचंच नाही.
ती लाईव्ह करते तुझं.
नाही रे.
तर मामा आपला कसा हक्काचा माणूस, त्याच्याशी थोडीफार मस्ती अशी केली आणि आवरून आम्ही बहिणी बहिणी चाललो आहे गावामध्ये. आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती. पुण्यात किती काही दुकानं वगैरे असली तरी इथून शॉपिंग केल्याशिवाय माझं काही पोट भरत नाही फलटणमध्ये.
चला, कुठं नेताय बहिणी माई?
तर मस्त असं सगळं आवरलं.
गावात.
महादेवाला, महादेवाला.
और
राम मंदिर, महादेव, तुला पाहिजे ते सगळं.
होय का? चला चला, चलो, let's go.
Let's go.
पहिल्यांदा गेलो आम्ही, चप्पल घ्यायची होती मला, सँडल चप्पल, तर ते पाहत होतो एक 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 एक. तर छान असे फलटणमध्ये खूप सारी दुकानं आहेत, त्यामुळे आपल्याला आणि आपलं इथं बालपण केलेलं असतं, त्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला माहिती असते कुठे काय कुठे काय भेटतं ते. तर राख्यांचे पण पहा खूप सारे अशी दुकानं लागली होती आणि मस्त होत्या राख्या, छान होत्या. तर आम्हाला जी राखी पाहिजे होती ती काय सापडत नव्हती, कारण ती खूप अशी कमी भेटते आता. पूर्वी जशा भेटायच्या तशा कापसाच्या वगैरे त्या टाईपमधलीच मला राखी हवी होती. तर आम्ही खूप शोधली शोधली आणि नंतर परत एक राऊंड मारला, तर मला मनासारखी अशी राखी भेटली. नंतर सोमवार होता, त्यामुळे आम्ही गेलो फलटणमध्ये जबरेश्वर मंदिरामध्ये. तर छान असं मंदिर आहे, दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. तर खूप असं मस्त वाटलं. दर्शन आमचं छान झालं, कारण गर्दी नव्हती. तर तुम्हीही भोलेबाबांचं दर्शन घ्या. आणि फिरतोय आता. हे आहे फलटणमधलं थिएटर, जरा मॉडिफाय झालेलं आहे आता, छान झाले.
फ्री आहे ना?
तर मस्त आपली बहिणी बहिणी असं गावामध्ये फिरायला आवडतं आम्हाला.
हे आहे फलटणचं विमानतळ, जिथे की विमान उतरत नाही. खूप मोठा असा परिसर आहे, हेलिकॉप्टर वगैरे येतं कधीतरी. तर छान इथं माणसं सकाळ संध्याकाळ अशी वॉकिंगला येतात, मस्त मोकळं अशी हवा भेटते इथं, तर छान वाटतं. खूप असं मोठं आहे. तर घरी आल्यानंतर पहा मी कशा राख्या घेतल्या होत्या. ह्याच प्रकारच्या मला राख्या पाहिजे होत्या मुलांसाठी. छान अशा कार्टूनच्या आणल्या आणि मस्त अशी राखी हात भरून दिसते, त्यामुळे मला हीच घ्यायची होती ह्यावर्षी. म्हटलं छोटी अशी घेण्यापेक्षा हीच घेऊ, छान वाटते, अशी हाताला शोभा येते. तर इथं बहिणाबाई आमच्या मस्तपैकी अशा रांगोळी काढतायत. बघा काय ट्रिक वापरली त्यांनी, जबरदस्त डोकं लावलं इथं. तर सगळी रक्षाबंधनाची तयारी चालू झाली. मी गेले माझं आवरायला, साडीबिडी वगैरे घातली, छान असं आवरून घेतलं. तर सगळ्यांची इकडं जेवणाची घाई चालली होती. आईने मस्त असा स्वयंपाक बनवला होता, वांग, चपाती, श्रीखंड, कोशिंबीर, भात. तर छान असं सगळे एन्जॉय करतात जेवण. आणि आमचा होता उपवास सोमवार श्रावणातला. तर इथं चालू झालं रक्षाबंधन. तर पहिल्यांदा बंटी बसला आहे, हा माझा छोटा भाऊ. तर छान असं औक्षण वगैरे करणं चालू आहे. सगळे पहा कडेने बसले, सगळे चेष्टा मस्करी वगैरे करतायत. तर म्हटलं आधी छोट्यांना राखी बांधावी. तर इथं हर्षल वेदांत चाललंय रक्षाबंधन छान असं. आणि आम्ही सगळे भावंड म्हणजे आपल्याला रक्षाबंधनला भाऊबीजेलाच असा टाईम भेटतो एकत्र येण्यासाठी. तेवढेच एक दोन दिवस असतात जिथे सगळे भाऊ बहीण असे एकत्र येतात. त्यामुळे मी तर गावीच जाते, कारण तिथे सगळे असतात, त्या चुलत भाऊ, मावस भाऊ, सख्खे भाऊ सगळे वगैरे. त्यामुळे इकडे येण्यापेक्षा मग मस्त तिथं सगळे एकत्र येतात, भेटतो आम्ही सगळे, त्यामुळे छान वाटतं असं मस्ती मज्जा करायला. आणि तो दिवस असा पूर्ण तो वर्षभर असा लक्षात राहतो, कारण खूप चेष्टा मस्करी अशी चालते. त्यामुळे एक घरामध्ये पण वातावरण खूप असं भारी होतं. तर चालू आहे सगळ्यांना राखी वगैरे बांधणं. त्यानंतर आमच्या नानीकडे आलो आम्ही चहा प्यायला, त्यांनी बोलवलं होतं. त्यांचं घर पहा मस्त असं, जिथल्या तिथं भांडी वगैरे चकाचक असतात आणि व्यवस्थित असं त्यांनी ऑर्गनाईज केलं आहे. तर मला खूप आवडतं त्यांचं आणि त्यांची भांडी. नंतर आमच्या काकांचा बड्डे होता, तो छान असा सेलिब्रेट केला आणि आम्ही निघालो परत जाण्यासाठी पुण्याला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि स्टँडवर पहा अशी तुफान अशी गर्दी होती, त्यातून कशी बशी आम्हाला जागा भेटली. तर धन्यवाद.